nashik शहराच्या पश्चिमेस असलेल्या अंबड MIDC परिसरात गेल्या 8 वर्षांपासून रुग्णसेवा करत अंबड मल्टीस्पेशल हॉस्पिटलने आज दिनांक 24 जुलै रोजी हॉस्पिटलचा 8वा वर्धापन दिन सत्यनारायण पूजा व मान्यवरांना अल्प उपहार देऊन उत्साह साजरा केला आहे. या वर्धापन दिन सोहळ्याला राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसेच इतर क्षेत्रातील मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवत पुढील रुग्णसेवेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील यांनी अंबड मल्टीस्पेशल हॉस्पिटलच्या 8 वर्षाच्या रुग्णसेवेच्या निमित्ताने गौरव उद्गार काढत शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान या प्रसंगी अंबड मल्टीस्पेशल हॉस्पिटल उद्घाटन प्रसंगी माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव तसेच अंबड मल्टी स्पेशल हॉस्पिटल संचालक doctor Prasad Sonawane, doctor Amol Waje, doctor Bhojraj Gaikwad, doctor Chandrakant Shewale, doctor Sunil Suryavanshi, doctor Nitin Fargade, doctor Nitin Wadekar व तसेच सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्युपिटर हॉस्पिटल
हॉस्पिटल
आमचे डॉक्टर अमोल वाजे अनेक वर्षापासून या भागामध्ये खरंच गरज आहे, व्यवसाय म्हणून नव्हे तर डॉक्टर वाजेंनी नेहमी जनतेची गरज म्हणून, गोरगरिबांना मदत म्हणून या ठिकाणी या परिसरामध्ये अतिशय चांगलं काम उभं करून आज पुन्हा नवीन 12 रूमची व्यवस्था करून नागरिकांना एक चांगला आशेचा किरण आणि या ठिकाणी सुविधा मिळते त्या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. माझ्या लोकांना गरज म्हणून शुभेच्छा आहे खरं तर की अमोल वाजे खूप चांगले, त्यांचे सहकारी या ठिकाणी खूप चांगली सेवा देतात, चांगलं काम करतात. असंच त्यांचं काम पुढे जनतेसाठी, जनतेच्या उपयोगाचं असावं यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. आमचे मित्रसुद्धा आले नंदू.
आज आपल्या अंबडमध्ये अंबड मल्टी हॉस्पिटल वाजे यांचं हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. खरं तर हे हॉस्पिटल गेल्या 8 वर्षापूर्वीच चालू झालेलं आहे, परंतु कुठंतरी नवीन आधुनिक पद्धतीने उपचार करण्यासाठी परत एकदा त्यांनी एक नवीन असं रूम काढून ह्या हॉस्पिटलचा नवीन प्रकार नागरिकांना समजावे, आजार बरे व्हावे आणि त्यांच्या हातून येणारं पेशंट हे लवकरात लवकर बरं व्हावं. याचं कारण म्हणजे मी अमोल जाधव, अमोल आपण अमोल वाजनला सांगेल की हा जो भाग आहे हा कामगार वस्तीचा भाग आहे आणि कामगार वस्तीचा भाग असल्यामुळे जास्तीत जास्त पेशंट नक्कीच आपल्याकडे येतील, परंतु कमीत कमी पैसे घेऊन पेशंट कसा बरा होईल याकडं आपण अत्यंत चांगल्या प्रकारे लक्ष द्यावं. आणि म्हणून मी वाजेंना या हॉस्पिटलच्या उद्घाटनानिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Amol Ambad hospital, Ambad multispeciality hospital director. मित्रांनो, कळत आनंद होतो. गेल्या 8 वर्षापासून आम्ही ज्युपिटर या नावाने इथं गोरगरीब रुग्णांना अल्प दरामध्ये रुग्णसेवा पुरवली. आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे मेडिक्लेम हे कॅशलेस आहे. आम्ही आजपर्यंत 20,000हून अधिक रुग्णांना यशस्वीरित्या घरी व्यवस्थितपणे घरी पाठवले, ते बी अल्प दरामध्ये. त्याचबरोबर 10,000च्या वर शस्त्रक्रिया झाल्या, त्यातून पेशंट चांगल्या पद्धतीने घरी आले. ह्या एरियाचं नाव जे आहे ते अंबड MIDCमध्ये असल्यामुळं इथे कामगार वर्ग खूप मोठा आहे, गोरगरीब वर्ग पण आहे. तर ह्या गोरगरीब वर्गासाठी अल्प दरामध्ये आम्ही काय रुग्णसेवा देऊ शकतो यासाठी आम्ही हे हॉस्पिटल 8 वर्षापूर्वी मुहूर्तमेढ केले आणि ह्या 8 वर्षामध्ये आम्ही सक्सेसफुल म्हणजे यशस्वीरित्या पूर्ण हॉस्पिटल चालवलं आहे. आणि इथून पुढे बी आमच्या सगळ्यांचंच या एक सगळ्यात म्हणजे गोरगरीब वर्गाचं आम्हाला कायमच एक मोठं योगदान आहे. आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये सगळ्यात मोठे कॅशलेस असल्यामुळे आम्हाला या मेडिक्लेमसाठी जे कॅशलेसचे पेशंट होते आणि रूम्सची कमी होती, तर आज आम्ही खास ह्या एरियामध्ये 12 नवीन अद्ययावत अशा डिलक्स रूम तयार करून कॅशलेसची फॅसिलिटी आम्ही रुग्णासाठी पुरवत आहोत. आणि मी सगळ्यांना आवाहन करू इच्छितो की आपल्या परिसरातील या MIDCतील जे गोरगरीब रुग्ण असतील त्या सगळ्यांना आम्ही अल्प दरामध्ये तसेच कॅशलेसच्या सुविधा पुरवू, एवढंच बोलतो.
आज आमच्या अंबड हॉस्पिटलचा 8वा वर्धापन दिन असून त्याच्या निमित्ताने आम्ही जी सत्यनारायण पूजा इथे केलेली होती त्यात सर्व मान्यवरांचं स्वागत आणि मान्यवरांचं आगमन आम्हाला इथे झालेलं आहे. अर्थात सांगायचं झालं तर आम्ही मागील 6 वर्षापासून अंबड MIDC सारख्या किंवा अंबड गावाच्या परिसराच्या सारख्या लोकांना आम्ही सेवा देत होतो ज्युपिटर या नावाने. पण आम्ही त्याचं आज 8व्या वर्धापन दिवसाने ह्याच पंचक्रोशीचं नाव अंबड म्हणून देऊन आणि अंबड नावाने आम्ही आज परत एक वैद्यकीय सेवेत अजून काही उपलब्धी वाढवून आणि पुढे असंच आपल्या अंबड पंचक्रोशीतल्या लोकांसाठी लोकांसाठी वैद्यकीय सेवा देत राहू आणि देण्यासाठीचा आम्ही मानस म्हणून नवीन नवीन वैद्यकीय सेवा इथे परत उपलब्ध केलेल्या आहेत. आणि अंबड मल्टीस्पेशालिटी नावाने आम्ही सर्व संचालक मंडळ परत जेवढे आम्हाला वैद्यकीय सेवा पुरवता येतील अंबड पंचक्रोशीतल्या लोकांसाठी ते तेवढे पुरवण्याचा मानस आम्ही मनात धरून आजपासून परत एकदा नव्याने सुरुवात करत आहोत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, अंबड.